मला आहे का नाही साहेब?
थांबा, एक एक पण शांत व्हा काय.
मला पैसे नाही दिले ती मी आता इथं फाशी घ्यायला तयार आहे. चला हो, हो, चला.
बघा, व्हिडिओ शूटिंग मी काढायला लागलो, पोलिसांनी पूर्णपणे माझ्यावर दबाव आणला.
हा सगळा प्रकार बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यात असलेल्या पाचेगावचा आहे. हे शेतकरी मुलगा आहे आणि या शेतकरी मुलाच्या शेतामध्ये पवनचक्कीने प्लॅन्ट टाकला. यामध्ये त्याला मावेजा द्यायचा ठरवला, मात्र तो अद्यापही दिला नाही. मात्र मावेजा न देताच काम सुरू केल्याने हे शेतकरी आक्रमक झाले आहेत. यामुळं थेट आरोपी असल्यासारखं पोलीस प्रशासन या शेतकऱ्याला फरफटत नेत आहे. कारण हा फक्त मावेजा मागतोय. माझ्या शेतात काम करतायत तर मला द्यायचा जो मावेजा आहे तो का दिला नाही, हा फक्त प्रश्न केल्याने पवनचक्की ज्या कंपन्या आहेत त्यांनी पोलिसांना हाताशी धरून या शेतकऱ्यावर आता अन्याय करायला सुरुवात केली आहे. यावरच आता सामाजिक कार्यकर्ते आणि शेतकरी संतापले आहेत. काय म्हणतायत शेतकरी, पाहूया.
माझ्या रानातून 85 फूट तार गेली, मला एकही रुपया दिलेला नाही. आणि मग व्हिडिओ शूटिंग मी काढायला लागलो, पोलिसांनी पूर्णपणे माझ्यावर दबाव आणला आणि मला एकही रुपया दिलेला नाही.
माझ्या रानातून तार हा 450 फूट गेलेली आहे. तर मला त्या टायमाला त्यांनी ठरवलं की 1000 रुपये फुटाने पैसे देतो म्हणून आणि चेक दिले, ते सहा चेक दिले, तर तीन चेक 25-25 हजारात दिले, एक 90चा, एक 2 लाखा लाखात दिले. तर 2 लाखा लाखा चेक ते स्टॉप केले त्यांनी आणि बाकी चेक जमा झालेले आहेत. बाकीचे पैसे म्हणले की शेवटचे तारवाडा टायमाला देऊ. आता जर आलेत तर दमदाटी शाहीपणाने त्यांनी दबावाखाली घेऊन आम्हाला बोलून देत नाहीत, काय नाहीत, डायरेक्ट तारवाडा आलेत.
माझ्या रानातून 12 नंबर टावर गेलेला आहे. मला 5 लाख रुपये देतो म्हणले, ते 4,60,000 रुपये दिले आणि तारेचे पण रुपये पण दिलेले नाही. आणि
मग आमच्या आता पोल रानामध्ये पोल बसलेला आहे, पोलची रक्कम दिलेली आहे, पण ताराचे पैसे माझे अजून बाकी आहेत. जे बोलले त्याप्रमाणे मला पैसे दिलेले नाहीत. आमच्या पोराची मागणी केली असता पोलिसांनी त्याला हानमार करून त्याला उचलून नेलेला आहे.
काय ना त्या मुलाचं?
अक्षय बाळासाहेब मुळे.
यापूर्वी कुलभूषण, पंकज आणि मुंडे वगैरे लोक आले होते, अण्णा मुंडे, तर त्यांनी 1000 रुपये फूट देऊ अशा प्रकारे आमच्याशी करार केला होता. आम्ही जवळजवळ 10 ते 20 लोक तिथं होतो. मग आम्ही आमची सहमती घेऊन त्यांनी ती तारा ओढल्या आणि आता पैसे ज्यावेळेस द्यायचे त्यावेळेस दुसरे अधिकारी आलेले आहेत आणि ते दांडामुडपा करून लोकांना अतिशय चुकीच्या मार्गाने नेऊन बळच तारा ओढीत आहेत आणि लोकांची फसवणूक चालली. तरी कुणाची फसवणूक होता लोकांचे पैसे देऊन तारा वाढण्यात यावं.
जिल्ह्यातील पाटोदा तालुका आणि बीड तालुका या ठिकाणी पवनचक्की कंपन्यांची दांडगाई आपल्याला पाहायला मिळते. पोलीस प्रशासनाच्या मदतीनं शेतकऱ्यावर अन्याय करणं जर पाहिलं आपण, पाटोदा तालुक्यातील आज पाचेगाव या ठिकाणचे शेतकरी जमा झालेले आहेत. या काही शेतकऱ्यांना मावेजा दिलाच नाही, काहींना 1000 रुपये फुटाप्रमाणे ठरवलं, मात्र आता 49 रुपये घ्या म्हणतात. पहिल्या अधिकाऱ्यांनी ज्यांनी तुम्हाला ठरवलं ते आता निघून गेले म्हणतात, त्यांचं तुम्ही बघून घ्या म्हणतात. त्याचबरोबर काही ठिकाणी पाहिलं आपण, चेक बाउन्स झालेले आहेत, चेक वटत नाहीये ते, आणि काही त्या ठिकाणी मावेजा न देता तारा ओढण्याचा प्रयत्न आहे आणि त्या शेतकऱ्यांनी, शेतकऱ्याच्या मुलांनी समजा अडवण्याचा प्रयत्न केला तर त्याला गाडीमध्ये घालून, झोंग्यामध्ये, पिंजऱ्यामध्ये घालून अगदी आरोपी प्रमाणे नेण्यात आलेला आहे. एकंदरीत पाहिलं तर या ठिकाणी पोलीस प्रशासन हे केवळ आम्हाला सशुल्क संरक्षण देण्याचं कारण सांगून जिल्हाधिकारी असतील किंवा पोलीस अधीक्षक असतील, हे पवनचक्की कंपन्यांचे बाहुले झालेले आहेत. आज या बीड जिल्ह्या
आता या कंपन्याचे भावले झालेले हे अधिकारी या शेतकऱ्यांना न्याय देणार का? या पवनचक्की कंपन्याच्या तावडीतून या शेतकऱ्यांना वाचवणार का? त्यांचा मावेजा मिळणार का? हे देखील पाहणं गरजेचं आहे. रोहित दीक्षित, बीड.